नमस्कार, Gouris Recipe आज आपण lassi बनवतोय. इथे मी दोन प्रकारची lassi बनवली आहे. एक mango lassi आणि रेग्युलर आपली साधी lassi असते ती बनवली आहे. चला तर मग lassi बनवायला सुरुवात करूयात. बाउलमध्ये आईस क्यूब घेतलेत, 2 कप दही घेतलं आहे, अर्धा कप पिठी साखर, 1/4 कप दूध घेतलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण रवीनं घुसळून घ्यायचं आहे. छान एखाद मिनिट घुसळायचं हे. lassi शक्यतो मिक्सरमध्ये फिरवू नये, या पद्धतीनेच घुसळून करावी, त्याची चव खूप छान लागते. lassi आता आपली तयार आहे. मी आता ती ग्लासमध्ये काढून घेते आहे आणि वरून फ्रेश क्रीम घालायची. ही फ्रेश क्रीम मी घरीच बनवली आहे. आणि बारीक कट केलेला काजू घालायचा. मस्त मलाईदार lassi आपली तयार आहे. इथे तर उरलेल्या लस्सीमध्ये मी आंब्याचा रस घालून घेतला आहे. आंब्याचा रस मी मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेतला होता. आता हे सर्व मिश्रण आपल्याला रवीनं घुसळून घ्यायचं आहे. mango lassi आपली आता तयार आहे. लस्सीला कलरही खूप सुरेख आला आहे. lassi मी ग्लासमध्ये काढून घेते आहे, वरून फ्रेश क्रीम घालते आहे आणि बारीक कट केलेल्या आंब्याच्या फोडी, बारीक कट केलेला काजू घालते आहे. सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी रेसिपी आहे. या पद्धतीने lassi नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.